हरे कृष्णा. आज ekadashi व्रत आहे, आमलकी एकादशी, आणि प्रत्येक भक्ताने ekadashi व्रताचं पालन भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी केलं पाहिजे. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात की जया नाही नेम ekadashi व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोके. जो व्यक्ती ekadashi व्रताचं पालन करीत नाही, जया नाही नेम ekadashi व्रत, जाणावे ते प्रेत सर्व लोके. जो व्यक्ती ekadashi व्रताचं पालन करत नाही तो व्यक्ती एका प्रेता समान आहे. आणि पुढं म्हणतात की त्यांचे वय नित्य काळ लेखित आहे, रागे दात खाये करा करा. त्यांच्यावर काळ सुद्धा जो आहे तो नाराज असतो आणि दात खाये करा करा, त्यांच्यावर जे आहे ते तो करा करा दात खातो. आणि जयाचे द्वारी तुळशी वृंदावन, नाही ते स्मशान गृह जाना. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन, ज्याच्या द्वारामध्ये तुळशी वृंदावन नाही तर ते घर नाहीये, तर काय नाही, नाही ते स्मशान गृह जाना, की ते एका स्मशाना समान आहे. पुढं म्हणतात की विठोबाचे नाम नो उच्चारीजे तोंड, ज्या तोंडाने भगवंतांच्या नावाचं उच्चारण होत नाही, नो उच्चारीचे तोंड प्रत्यक्ष ते कुंड चर्मकांचे. काय सांगितलं की ज्या तोंडाने भगवंतांच्या नावाचं उच्चारण होत नाही तर ते एक चर्मकाचं कुंड आहे. जो चांभार आहे त्या चमडाचा जो आहे त्याच्यामध्ये चमडाचा कुंड करतो छोटंसं आणि त्याच्यातून केवळ दुर्गंध येते, तर त्या समान कुंड आहे. तुका म्हणे त्यांचे काष्ट हात पाय, कीर्तनाना जाय हरीचिया. जो हरिकीर्तनामध्ये जात नाही, सत्संगामध्ये जात नाही, त्याचे जे हात पाय आहे ते काष्टा समान अर्थात लाकडा समान आहेत. म्हणून आज अत्यंत पवित्र दिवस आहे, आपण ekadashi व्रताचं पालन केलं पाहिजे, तुळशी वृंदावनाची तुळशी महाराणीची सेवा केली पाहिजे आणि सत्संगामध्ये गेलं पाहिजे. हरे कृष्णा.